नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीसाठी सर्वात महत्वाची बातमी. या नवीन निकषानुसार महिला ठरणार अपात्र. ज्या महिला संजय गांधी निराधार योजना अंतर्गत लाभ घेत आहेत अशा महिलांची संख्या 2,30,000 पर्यंत या महिला अपात्र ठरणार आहेत. यामध्ये आपण पाहिलं तर या योजनेअंतर्गत तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी 21 ते 65 या वयोगटातील महिला पात्र होत्या, परंतु आता झालेल्या पडताळणीनुसार जवळजवळ 1,10,000 महिला 65 वर्षापेक्षा अधिक वय असल्यामुळे या महिला सुद्धा अपात्र ठरणार आहेत. ज्या महिलाकडे चार चाकी गाडी आहे, नमो शक्ती योजनेचा लाभार्थी आहेत आणि नाव मागे घेणाऱ्याची संख्या 1,60,000 पर्यंत आहे. फेब्रुवारी झालेल्या अर्जाच्या छाननीत अपात्र ठरलेल्या महिलांची संख्या 2 लाख आहे. सरकारी कर्मचारी याचबरोबर ज्या दिव्यांग महिला आहेत अशा 2 लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरलेल्या आहेत. आता राज्य शासनाच्या निर्णयानुसार यापुढे जर लाडक्या बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर सरकारद्वारे नवीन निकष लागू करण्यात येणार आहेत. आता जे नवीन निकष लागू झाले आहेत या निकषानुसार ज्या लाभार्थी महिला आहेत त्या लाभार्थी महिलांना दरवर्षी जून महिन्यात बँकेकडे तुमची KYC आणि याचबरोबर जीवन प्रमाणपत्र जोडणे बंधनकारक करण्यात येणार आहे. आणि या सरकारच्या नव्या निर्णयामुळे या योजनेचा लाभ या नवीन निकषानुसार ज्या पात्र ठरतील अशाच महिलांना दिला जाणार आहे. आपण जर पाहिलं तर लाडकी बहीण योजनेमुळे बऱ्याच साऱ्या सरकारी योजनांना कात्री लागली होती, परंतु आता या लाडक्या बहिणी नवीन निकषानुसार अपात्र ठरल्या यांची संख्या घटल्यामुळे सरकारचे कोट्यावधी रुपये वाचलेले आहेत. आणि याचबरोबर जो सरकारी खर्च आहे यामध्ये सुद्धा 30% कपात झालेली आहे. राज्यात आपण पाहिलं तर सर्वात जास्त लाभ पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यातील महिलांनी घेतलेला आहे. आणि याचबरोबर सर्वात कमी लाभ घेणाऱ्या महिलांचे जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग आणि गडचिरोली ठरलेला आहे. या योजनेसाठी लाभ घेणाऱ्या महिलांचे वयोगट हा 30 ते 39 या वयोगटातील सर्वात जास्त महिला आहेत. नवीन निकषानुसार कोणत्या महिला अपात्र ठरणार? आतापर्यंत आपण पाहिलं तर या योजनेअंतर्गत ज्या महिलांच्या बँक खात्यातील नावे आणि अर्जात दिलेली नावे यावर तफावत आढळून आलेल्या महिलांची संख्या जवळजवळ 16.5 लाख इतकी आहे आणि यांच्या खात्यावर थेट पैसे जमा झालेले आहेत. अशा सर्व महिलांची काटेकोरपणे जिल्हा स्तरावर तपासणी करण्यात येणार आहे आणि ज्या महिला पात्र ठरतील अशा महिलांना या योजनेतून अपात्र ठरवून बाहेर काढण्यात येणार आहे. याचबरोबर ज्या महिलांचे आधार कार्ड या योजनेची लिंक नसेल तर या अशा देखील महिलांना या योजनेतून बाद केले जाणार आहे. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज.